लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज सकाळच्या सुमारास ड्रंक अँड ड्राईव्ह करत अपघाताची घटना घडलेली असतानाच नांदगावचे आमदार सुहास कांदे यांच्या मद्यधुंद खासगी अँब्युलन्स चालकाचाही कारनामा समोर आलेला आहे. एकाच दिवशी नाशिकमध्ये हिट अँड रनची दुसरी घटना घडली. आमदार सुहास कांदे यांच्या संस्थेच्या अँब्युलन्सचा चालक मद्यधुंद अवस्थेत अँब्युलन्स चालवत असल्याचं उघड झालेलं आहे. सुहास कांदे यांचे नाव आणि फोटो असलेल्या अँब्युलन्समध्ये मद्याच्या बाटल्या देखील आढळून आलेल्या आहे. मद्यधुंद अवस्थेतील खासगी अँब्युलन्स चालकाचे सरकारी रुग्णवाहिकेला आणि एका वाहनाला जोरदार धडक बसलेली आहे. सुदैवाने या दोनही घटनांमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी मात्र दोनही वाहनांचे मोठे नुकसान झालेले असून दोघे जण जखमी आहे. नाशिक शहरातील ओझर येथील राष्ट्रीय महामार्गावर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.